Sambhajinagar आत रोज पन्नास पन्नास जमिनींचे व्यवहार होत आहेत. पोरगाव चौफुली फाट्यावर दीडशे ते दोनशे ब्रोकर टेबल टाकून बसलेत.
मी सध्या DMIC ची जी बाउंड्री आहे ना त्याच्यापासून चार किलोमीटर आणि DMIC जिथं मध्य आहे तिथून नऊ किलोमीटर वरती पोरगाव चौफुली इथं मी आहे. आणि आता आपल्यासोबत ही सगळी मंडळी दिसते ना, तर ही अ, जमिनीचा व्यवहार करते. म्हणजे कोणाला जमीन हवी असेल तर त्यांना ती अ, या ठिकाणी कुठे आहे, त्याची किंमत काय आहे, अशा पद्धतीचं अ, हे लोक व्यवहार करतात. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की एका दिवसामध्ये अ, साधारणपणे पंधरा ते वीस व्यवहार का त्यापेक्षा जास्त?
मिनिमम पंधरा वीस तर रेग्युलर आहे, पण त्याच्या कधी कधी दिवस त्याच्यापेक्षा पण जास्त होते.
हा, बर बर. तर मला एक सांगा की अ, ह्या जमिनीचा जो भाव आहे पाच वर्षापूर्वी किती होता ना आता काय झालाय साधारणपणे?
पाच वर्षापूर्वीचा ना आजचा जर हिशोब पकडला तर एक दहा पटीचा फरक आहे.
म्हणजे एक रुपयाची जमीन दहा रुपयाची.
एक रुपयाची जागा दहा रुपये.
मला तर नुसते जाहीर प्रकटनच दिसतात पेपरला.
<laughs> नाही नाही, खरोखर आहे ते, हकीकत तशी आहे. हकीकतच तशी. व्यवहार जा असली तरच येईल प्रकरण, कशी कस का देणार?
आणि काय सध्या काय लोकांच्या मनात काय, लोकांना काय पाहिजे?
लोकांना काय भाव पाहिजे जमिनीचा, भाव वाढले सगळ्याच चौकड. शेतकरी बी भाव वाढूनच मागू राहिले.
पलटी करणारे जास्त आहेत का इन्व्हेस्टमेंट वाले जास्त?
पलटीवाले जात आहे.
या परिसरात किती किलोमीटर जाईल?
इथून पन्नास किलोमीटर वर व्यवहार चालू आहे पोरगाव चौफुल्ली पासून. पन्नास किलोमीटर अंतर पाचोड पर्यंत जागा घेतात लोक.
पाचवड पर्यंत
पाचोड इकडं पैठण, म्हणजे इथून पन्नास किलोमीटरच्या अंतरावर कुठे पण जमीन असली त्यावर होऊन जात.
व्यवहार होऊनच जातो.
आणि जागा फक्त सकाळी विक्री निघायची माहिती पाहिजे, संध्याकाळपर्यंत जागा विकती.
Toyota नावाची कंपनी DMIC मध्ये येणार आहे. Shendra Bidkin एम I D C मध्ये कॉरिडॉर मध्ये ती या ठिकाणी येणार आहे. आणि त्यामुळे अ, इथे पन्नास किलोमीटर मध्ये म्हणजे पोरगाव चौफुलीपासून ते चहू बाजूना पन्नास किलोमीटर वरती कुठेही जमीन असेल तर तिचा जर व्यवहार या ठिकाणी ठरवला तर ती संध्याकाळी विकलेली असते, दुसऱ्या दिवशी जर आपण गेलो तर ती मिळत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि कायापालट कशा पद्धतीनं Chhatrapati Sambhajinagar शहराचा होतोय आणि Chhatrapati Sambhajinagar लगतच आम्ही जसं म्हणतोय की एक नवं पिंपरी चिंचवड तयार होतंय आणि त्याचं हे उदाहरण म्हणता येईल. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी Krishna Kende, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.